बरे म्हणजे खात्री पटली लोकसभेला मशाल पेटवल्यानंतर आता विधानसभेला तुतारी वाजवायचा निर्णय पक्का आहे आजच्या या शिवस्वराज यात्रासाठी मंचावर उपस्थित असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आमच्या नेत्या लोकसभेतील खरं तर महाराष्ट्राची रणरागिणी आदरणीय सुप्रियाताई सुळे युवकांचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबाई शेख विद्यार्थीचे प्रदेशचे अध्यक्ष सोनीजी गवाने संजयजी दुधगावकर जीवनरावजी गोरे मनीषाताई पाटील शेखरजी घोडके हेमाताई पिंपळे प्रताप भैया पाटील संजयजी बनसोडे दादासाहेबजी सोनालीकर तात्यासाहेबजी गोरे श्रीधरजी भवर आणि खरं तर ज्यांच्या आग्रहाच्या निमंत्रणापोटे आणि त्याही पलीकडे जाऊन एका वेगळ्या नात्यापोटी एका वेगळ्या आत्मीयतेपोटी या शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन करत असताना प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांनी आवर्जून सांगितलं की भूम परांड्याचा समावेश या शिवस्वराज्य यात्रेत झालाच पाहिजेत त्या वैशालीताई मोठे आणि राहुल भैया मोठे खर तर मगाशी ताईंनी सांगितलं लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही तब्बल एक्क्याऐंशी हजाराचा करंड दिलाय आणि एक्क्याऐंशी हजाराचा करंड देत असताना आज खर तर जेव्हा जेव्हा इथल्या लोकप्रतिनिधींच नाव घेतलं जात तेव्हा नेमकं भूम परंड्याचं गणित बिघडलं कुठं हा प्रश्न पहिल्यांदा मनात येतो कारण महाराष्ट्राच्या राजकारणात काय काही नवीन शोध लागायला लागले खेकडे धरणं फोडू लागले आणि आमदार गोवा गुवाहाटी फिरायला लागले तिथं महाराष्ट्राचं राजकारण आणि भूमपरांडा वाशी मतदारसंघाचं जे गणित आहे ते थोडंसं बिघडलं असं लोक म्हणतात कारण मी एक गोष्ट ऐकली होती एका माणसाची देव वाटत होता एकदा देव वाटत होता आणि वाटत असताना देवाने एकीकडं संपत्ती ठेवली दुसरीकडं बुद्धी ठेवली आणि एक गोरा गोमटा राजविंडा आला गुडगुटीत बालक होते चांगलं आणि नेमकं देवाच्या सेवकाकडून काहीतरी गडबड झाली त्यांनी देवाच्या उजव्या हाताला लक्ष्मीच ताट ठेवलं संपत्तीचं त्यांनी भरकन सगळी संपत्ती त्याच्या हातात दिली आणि ती ठेवून येत असताना त्याला घमेलच सापडलं नाही परत सरस्वती घ्यायला तो बुद्धी घ्यायला आला तो चाळण घेऊन आला त्याचा काहीतरी प्रॉब्लेम काय लोकांचा होतो देव देतोय संपत्ती भरपूर देतोय पण इथली सरस्वती काही काम करत नाही आणि मग त्यामुळं काही जण म्हणतात त्यांच्या खिशामध्ये एवढी संपत्ती आहे की महाराष्ट्र सुद्धा विकत घेण्याची भाषा करणारे लोक या ठिकाणी दिसतात आणि जेव्हा आपण महाराष्ट्राचा विचार करतो मगाशी शिवस्वराज्य यात्रा का निघाली मेहबूबबाईनी सांगितले शिवस्वराज्य यात्रा निघत असताना गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्राचं राजकारण जे बदललं गेलं गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणाने जे बघितलं त्यावरून अनेकांचा असा समज झालाय की जर खिशात पैसे असले आणि पैसे फेकले तर महाराष्ट्राचा स्वाभिमान खरेदी करता येतो असं ज्यांना वाटतंय असा ज्यांचा गोड गैरसमज झालाय त्यांना जसा लोकसभेला एक्क्याऐंशी हजारचा कर्ण दिला तसा विधानसभेला लाखाचा करण द्यायचा आहे आणि त्यासाठी शिवस्वराज्य आहे कारण अडीच वर्षापूर्वी जेव्हा ही परिस्थिती झाली धाक दपटशा होता आणि तुम्ही सगळ्यांनी ऐकलं काय झाडी एकदम म्हणजे ट्रिपल इंजिनचं खोके सरकार जेव्हा स्थापन झालं तेव्हा हे खोके सरकार स्थापन होणार गमतीचा भाग सोडून द्या काय झाडी काय हॉटेल काय डोंगर एकदम ओके हा भाग जर सोडून दिला तर सुसंस्कृत महाराष्ट्राच्या चेहऱ्यावर या इतिहासावर या गौरवशाली इतिहासावर काळीमा पुसणार हे कृत्य होतं कारण तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आम्ही सांगत होतो जो इतिहास होता दिल्लीच्या तख्ता समोर न झुकण्याचा इतिहास होता आग्र्याला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या भेटीला गेले तेव्हा दिल्ली सांगितलं होतं खाली वाकून नमस्कार करा कोरनी साथ करा हेच सांगितलं होत कदाचित त्यावेळी जर कोरणी साथ केला असता तर औरंगजेबाने खिल्लत दिली असती आणि खिल्लत देऊन वतनदारी मिळाली असती दख्खनची सुभेदारी मिळत होती विचार करा साडेतीनशे वर्षांपूर्वी दख्खनची सुभेदारी मिळत होती दखनचा सुभाष स्वराज्याच्या तिप्पट आकाराचा होता बर लढाया नव्हत्या काही नव्हतं छत्रपती शिवाजी महाराजांनी खिल्ल स्वीकारली नाही अरे खिल्लत उदळून दिली आणि मराठी स्वाभिमान काय असतो तो छत्रपतींनी दिल्लीच्या दरबारात दाखवून दिला हा आपला इतिहास आणि तो आपला इतिहास असताना विचार करा त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी काय केलं काबुल ते बंगाल सल्तनत असणाऱ्या दिल्ली पतीला टाचा घासत महाराष्ट्रात आणलं आणि साडेतीनशे वर्षांनंतर महायुती सरकारनी काय केलं पालकमंत्री पद कुणाला द्यायचं असं असलं तरी चालले आमचे नेते दिल्लीला मंत्री पद कुणाला द्यायचे असं असलं तरी चालले आमचे नेते दिल्लीला आणि ज्या दिल्लीला मराठ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी डोळे दाखवले होते त्या दिल्ली समोर लाचारी पत्करण्याचं पाप या महायुती सरकारनी केलंय आणि हा महाराष्ट्राचा स्वाभिमान जागवण्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा सुरू मगाशी भाईंनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला महाराष्ट्रातले उद्योगधंदे सर्रास पळवले जातात वेदांता फॉक्सकॉन गेला टाटा एअरबस गेला बल्क ड्रग पार गेला अगदी परवा परवा महिंद्राचा पंचवीस हजार कोटी रुपयाचा प्रोजेक्ट गेला आपल्या मराठवाड्यातली अनेक पोर आमच्याकडे एमआयडीसी सुद्धा काम आलंय तुमच्या हातातोंडचा रोजगार पळवून नेला पण इथं मंत्रिपद मिरवणाऱ्या आणि मंत्रिपदाच्या नावाखाली इथं अधिकार गाजवणाऱ्या एकाही माणसाची हिंमत झाली नाही दिल्लीला डोळे वटारून विचारण्याची का आमच्या पोरांच्या भविष्यातला रोजगार का हिरावून घेताय हे जे सरकार आहे या सरकारला 아요